D J R two
Viren. नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज त्यासाठी चाललेलो आहोत आपण इचलकरंजीला. इचलकरंजीला एक अननोन जागा मिळाली होती आपल्याला, जी खानावळच आहे, घरगुती पद्धतीचीच आहे. आज मला आमच्या भावांचा फोन आला होता, त्यासाठी मी तिकडे चाललेलो. तर त्यासाठी आपण एक अननोन जागी जाणार आहोत आणि छानपैकी मटणाचा आस्वाद घेणार आहोत. तर तुम्ही असंच पुढं बघत राहा. रिमझिम पाऊस पडत असल्यामुळं ना आम्हाला गाण्याचा मोह काय आवरता आला नाही, त्यामुळे एक तुमच्यासाठी छोटीशी झलक. रिमझिम गिरे सावन सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन. असंच गाणी म्हणत म्हणत आम्ही त्या डेस्टिनेशनकडे चाललो होतो. जाताना आम्हाला हा असा अंधार लागला, त्यामुळं आम्ही तिथं असणाऱ्या मित्रांचा थोडा आधार घेतला, कारण आम्हाला ती स्पेस किंवा ती जागा आम्हाला अननोन होती, त्यामुळं आम्हाला माहीत नव्हतं. ती समोर जी दोघं दिसत आहेत ती खास दाखवण्यासाठी आम्हाला आले होते, कारण एकदम आतमध्ये असणारं आणि एकदम रानाच्या ठिकाणी असणारं ते हॉटेल आहे, घरगुती पद्धतीचं आहे, त्यामुळं आम्हाला ती दाखवण्यासाठी खास आले होते. बघा ह्याच्या पुढं तिने काय म्हणतात. हा कुठं आहे?
सरळ आहे इकडे. इकडे इकडे सरळ.
पुढच्या साईडला काय?
घराच्या पाठीमागं.
हा
लॉगर.
हो,
सरळ समोर.
आतमध्ये आहे ना मग?
हा, रोडला इथे बघते लाईट लाईट ते.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, चला धन्यवाद.
चला. हा.
अंधारातनं मार्ग काढत काढत मग त्या भावाने, दोन भावाने आपल्याला हॉटेलपर्यंत नेऊन पोचवलं. हॉटेल सार्थक हे समोर जे आहे ते हॉटेल सार्थक आहे आणि सार्थकमध्ये गेल्यानंतर आमचं खरंच सार्थक झालं. समर्थनगर कोरोची रोड आहे ना, त्या एरियात असणारं हे एकदम आत शेतामध्ये असणारं हॉटेल आहे. आतमध्ये गेल्यानंतर असा सुंदर असा ॲम्बियन्स आहे, मस्तपैकी लोक भरपूर असतात जेवायला, कायमच तिथं गर्दी असते, फक्त फोन लावून जायला लागतंय. हे अशा पद्धतीचं त्यांचं मेनू कार्ड त्यांनी बाहेर तयार केलेलं आहे. आतमध्ये लगेच किचनमध्ये गेल्यानंतर आपल्याला रस्सा, चरचरीत रस्सा आपल्याला दाखवण्यात आला. रस्सा बघितल्यानंतरच आपलं पोट भरायलाच पाहिजे. वर असणारा असं सुंदर ह्याचा तवंग, त्याच्यामुळे एक नंबर. आणि हे बघा कशी क्वालिटीमध्ये असणारं मटन फ्राय, मटन फ्राय पण त्यांनी करत होते, एवढं भारी होतं ना. आणि एवढी क्वालिटी त्यांची उत्कृष्ट आणि उत्तम लागत होती, त्याच्यामुळं तोंडाला पाणी सुटलं. त्यानंतर आम्हाला त्यांनी दाखवलं ते ग्रेव्ही, ग्रेव्हीमधलं असणारं मटण, ग्रेव्हीमधलं मटण ते तर एवढं भारी होतं, कारण का त्यांची ग्रेव्ही करण्याची पद्धतच एक निराळी होती. त्याच्यामुळं ते मटण त्या ग्रेव्हीमध्ये असणारं हे समोर बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की कशा पद्धतीनं असते. हे सुरुवातीला तिने आपल्याला मटण उकड करून दिलेले असते. मटण उकड असते ते सेपरेट करून दे. काही जणांना जर जर लई तिखट नको असेल तर तिने उकड पण देतात आपल्याला. हा पांढरा रस्सा, पांढरा रस्सा इचलकरंजीत काही ठराविक ठिकाणीच मिळतो, असाच सार्थक हॉटेलमध्ये पण मिळतो. अशा पद्धतीनं हा रस्सा आहे. रस्स्याची क्वालिटी पण त्यांची उत्कृष्ट आणि उत्तम असते. पांढरा रस्सा बघितल्यानंतर आपल्याला कळायला पाहिजे. ही अंडागिरीसाठी लागणारी ग्रेव्ही जी असते, जी अंडी खातात वगैरे काय, त्यांच्यासाठी सेपरेट ग्रेव्ही असते बरं का. ही सेपरेट ग्रेव्ही त्यांनी तयार करून ठेवतात, अंडागिरीसाठी असते ती. हे Matan, Matan जे मगाशी मी तुम्हाला दाखवलो, Matan ग्रेव्हीमधलं Matan, Matan मसाला म्हणून ते वापरलं जातं. क्वालिटी त्यांची एक नंबर आणि उत्कृष्ट होते. राईस त्यांचा जो आहे तो पण कुकरमध्ये केला जातो, वर काय केला जात नाही, पण जिरा राईस असतो. ठीक आहे, हरकत नाही. हा या रेग्युलर आपल्या जेवणाला हा राईस पण त्यांचा उत्कृष्ट आणि उत्तम होता, त्यामुळे त्याचं पण काय एवढा प्रॉब्लेम नाही. सोबत होती ती ग्रेव्हीची प्लेट आणि खिमाची प्लेट. खिमा पण त्यांचा चांगला होता, बेस्ट होता, त्यामुळे त्याचा पण काय एवढा विषय नाही. आणि शाकाहारीसाठी पण चांगली क्वालिटी असते बरं का. काजू कुर्मा वगैरे असतं, पनीर टिक्का, आणि सोबत आपल्याला ही आमटी दिसते, ही शाकाहारी आमटी आहे, ही डाळीची आमटी. आणि समोर असं ताट जे दिसतंय तुम्हाला, हे शाकाहारी ताट आहे. काजू, त्यानंतर आमटी, दही कांदा, मतलब साधा कांदा, दोन चपात्या, त्यानंतर आम्रखंड, हे अशा पद्धतीने शाकाहारी ताट पण त्यांनी दिलं जातं. आणि हे अशी आमची चरचरीत तयार झालेली मस्तपैकी क्वालिटी असणारी मांसाहारी ताटं, ह्याच्यासाठीच आपण अट्टहास केला होता. तीच ताटं आपल्यासमोर दिसल्यानंतर आपल्या तोंडाला पाणी सुटणारच, त्यामुळे विषयच नाही. अशा पद्धतीनं मग आम्ही ताटं मागवून घेतली. सुरुवात रश्श्यापासनं करायची असते, त्यामुळं सुरुवात रश्श्यापासनं आपण तयार करायला घेतली. विषय नॉट असा रस्सा होता, खतरनाक आणि एक नंबर क्वालिटीचा रस्सा होता बरं का. कमी मसाले आणि सुंदर चव असणारा हा रस्सा, त्याच्यामुळं क्वालिटी त्यांची की नाही हलली नव्हती. आणि आम्ही डायरेक्ट गेलो होतो, त्यामुळं आम्ही असं नाही की बाबा गेलो आणि हे आपल्याला रस्सा वेगळा दिला आहे. तो जो रस्सा आहे तोच भात आणि भातासोबत फ्राय कांदा शंभर टक्के देतात, त्यामुळे त्याचा विषय नाही तिथं.
भाताबरोबर प्रत्येकाला फ्राय कांदा मात्र देतोय. फ्राय कांद्यामुळं जरा चव निराळी होते, बेस्ट असतं. मान्य आहे, जरा फ्राय कांद्यामुळं जरा पित्त वाढतं, पण हरकत नाही, चांगलं लागतं. एक नंबर क्वालिटीचं जेवण, उत्कृष्ट पद्धतीचं जेवण सगळं झाल्यानंतर नियमानुसार मी कायमच दाखवत असतोय की ताट रिकामं म्हणजे क्वालिटी जेवण. त्यामुळं त्या सार्थक हॉटेलला नक्की एकदा भेट द्याच तुम्ही.
हॅलो, नमस्कार कोल्हापूरकरांनो. आमचा हॉटेल सार्थक खानावळ आहे. घरगुती पद्धतीची एकदम चविष्ट अशी मटन फ्राय, Chikan फ्राय, शाकाहारी असं उत्कृष्ट पद्धतीचं जेवण आम्ही देतो. आणि ऑर्डर पाहिजे असेल तर सहाच्या आधी ऑर्डर करावी लागेल. आणि कॉन्टॅक्ट नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याहत्तर तेवीस सदतीस.
धन्यवाद.
धन्यवाद.
जेवणाचा आस्वाद घेऊन मामा आम्ही आमच्या आमच्या घरी निघालो. जेवण उत्कृष्ट आणि एक नंबरचं आहे. तुम्ही एकदा नक्की भेट द्या हॉटेल सार्थकला. आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.